नमस्कार. स्त्री स्त्री ही देशाची जननी आहे. स्त्रीशिवाय कोणाचीही प्रगती होत नाही. स्त्रीशिवाय लोकांची, समाजाची, देशाची प्रगती होत नाही. स्त्रीवरच मनुष्याचं अस्तित्व अवलंबून आहे. स्त्रीशिवाय मनुष्य राहू शकत नाही. म्हणून स्त्री आहे तर मनुष्य आहे. म्हणून स्त्रीशिवाय कोणाची प्रगती होत नाही. स्त्रीचा देशाच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये मोलाचा वाटा आहे. म्हणून स्त्री ही महान आहे. स्त्रीशिवाय देशाची शान नाही, देशाचा मान नाही. म्हणून स्त्री ही देशाची जडणघडणी आहे. स्त्री ही देशाची जननी आहे. म्हणून स्त्रीचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. कारण स्त्रीशिवाय कोणाचीही प्रगती होत नाही, मनुष्याची प्रगती होत नाही. कारण स्त्री नसेल तर मनुष्याला काही अर्थ नाही. स्त्री नसेल तर पिढी घडत नाही. स्त्री नसेल तर देशाचं देशाची प्रगती होत नाही, देशाचा विकास होत नाही. म्हणून स्त्री आहे तरच मनुष्याची शान आहे, मनुष्याचा मान आहे, देशाची शान आहे, देशाची देशाचा मान आहे. म्हणून स्त्री असेल तरच देशाची प्रगती होते, अन्यथा होत नाही. म्हणून स्त्रीचं महत्त्व अगाध आहे, अपार आहे. कारण स्त्रीचे स्त्रीवरच मनुष्याचं अस्तित्व अवलंबून आहे. स्त्री घरात नसेल तर घराला घरपण नाही, घराला शोभा नाही, घरात काही करमत नाही, घराची घरात स्वच्छता राहत नाही आणि घरात लक्ष्मीसुद्धा येत नाही. परंतु घरात जर स्त्री असेल तर घरात शांतता असते, लक्ष्मी असते, प्रेम असते, घराला शोभा असते, घराची शान वाढते. म्हणून स्त्रीमुळेच कुठलीही शान स्त्रीमुळेच वाढत असते. म्हणून देशाची, समाजाची, लोकांची, घराची शान ही स्त्रीमुळेच वाढत असते. म्हणून स्त्री ही लक्ष्मी आहे, स्त्री ही देवी आहे. म्हणून म्हणून स्त्रीचं महत्त्व फार अपार आहे, अगाध आहे. जर एक दिवस जरी स्त्री घरात नसेल तरी मनुष्याला करमत नाही आणि घराची शोभा वाढत नाही, घराची शान येत नाही. म्हणून स्त्री ही असेल तरच घराला घरपण असतं, घर सुंदर असतं, घर छान असतं. घर स्त्री नसेल तर घर कोंडवाडा वाटतं. म्हणून स्त्रीशिवाय मनुष्याची प्रगती नाही, देशाची प्रगती नाही, समाजाची प्रगती नाही. स्त्रीचं महत्त्व अपार आहे. कारण स्त्री असेल तरच देशाची प्रगती होते, देशाची जडणघडण होते, देशाचा विकास होतो, देशाचा विकास होतो आणि एक पिढी घडत असते. स्त्रीमुळेच स्त्रीमुळेच पिढ्या घडत असतात. स्त्रीमुळेच देशाची शान वाढत असते, स्त्रीमुळेच प्रगती होत असते, स्त्रीमुळेच विकास होत असतो. म्हणून स्त्रीची शान आहे, स्त्रीचा मान आहे. म्हणून स्त्रीला कमी समजू नये, स्त्रीला कमी लेखू नये, स्त्रीची कुचंबना करू नये, स्त्रीचा स्त्रीची अवहेलना करू नये, स्त्रीचा अपमान करू नये, स्त्रीचा अनादर करू नये. म्हणून स्त्रीला कमजोर तुम्ही समजू नये. कारण स्त्री अबला आहे असं तुम्ही म्हणता, परंतु स्त्री ही अबला नाही, तर स्त्री ही धडाडी आहे. स्त्रीमध्ये अपार शक्ती आहे. स्त्री ही सहनशील आहे.
स्त्री ही सहनशील आहे. स्त्री ही अनेक प्रकारचं संकट झेलू शकते, सहन करू शकते. अनेक संकटाचा, परिस्थितीचा सामना स्त्री करू शकते. कारण स्त्री अबला नाही, तर ती ती ज्ञानीसुद्धा आहे, ती पराक्रमी आहे, ती श्रेष्ठ आहे, ती श्रेष्ठ आहे. तिच्यामुळेच तुमची शान आहे. म्हणून स्त्री स्त्रीला कमजोर समजू नका, स्त्रीला कमी लेखू नका आणि स्त्रीची अवहेलना करू नका, स्त्रीचा अपमान करू नका. कारण स्त्री नसेल तर मनुष्याला अर्थ काय आहे? मनुष्याला अर्थ काय आहे? मनुष्याला कोणतंही सुख नाही. स्त्री नसेल तर मनुष्याला कोणतंही सुख भेटत नाही. स्त्री नसेल तर मनुष्याची कोणतीही शान वाढत नाही. स्त्री नसेल तर मनुष्याचा कोणताही मान वाढत नाही. म्हणून मनुष्याचं सर्व अस्तित्व हे स्त्रीवर अवलंबून आहे. म्हणून मनुष्याने स्वतःला शहाणं आणि स्त्रीला कमी लेखू नये, तर त्याने समानता ठेवावी. दोघंही चांगले, दोघंही शहाणे. म्हणून म्हणून मनुष्याने स्त्रीची अवहेलना करू नये. स्त्रीचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. म्हणून स्त्रीला कमी समजू नये. कारण स्त्रीवरच कोण कोणाचाही विकास अवलंबून आहे. मनुष्याचा असो, देशाचा असो, समाजाचा असो, कुठलाही विकास स्त्रीमुळंच होत असतो आणि स्त्रीवरच हा विकास, प्रगती अवलंबून आहे आणि स्त्रीमुळेच देशाची, समाजाची, लोकांची प्रगती होत असते. देशाच्या या समाजाच्या या कोणाच्याही प्रगतीत स्त्रीचा मोलाचा वाटा असतो. स्त्रीशिवाय समाज घडू शकत नाही, स्त्रीशिवाय देश घडू शकत नाही. म्हणून कारण स्त्रीशिवाय कोणतंही सुख मिळत नाही. म्हणून पिढी घडण्यासाठी, या देशाची जडणघडण होण्यासाठी, या देशाचा विकास होण्यासाठी, या समाजाची, लोकांची प्रगती होण्यासाठी स्त्रीचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे, अपार आहे, अगाध आहे. म्हणून स्त्रीचं महत्त्व खूप अपार आहे. स्त्री एक आई असते आणि आई म्हणून सुद्धा ती अनेक प्रकारच्या भूमिका पार पाडत असते. तसेच स्त्री एक बहीणसुद्धा असते. बहीण म्हणूनही ती अनेक प्रकारच्या भूमिका पार पाडत असते. स्त्री एक स्त्री एक पत्नी असते आणि पत्नी म्हणूनही ती पत्नी धर्म पार पाडते, पत्नी धर्म चांगल्या प्रकारे निभावते. स्त्री एक लेक असते व लेक म्हणूनही ती आपलं काम चांगल्या रीतीने, पूर्ण रीतीने निभावते, पूर्ण करते. स्त्री एक सासू असते. सासू म्हणूनही ती काम चांगल्या प्रकारे पूर्ण करते आणि चांगल्या प्रकारे ते काम पार पाडते. स्त्री एक सून असते. सून म्हणूनही ती आपलं काम चांगल्या रीतीने चांगल्या रीतीने पूर्ण करते. म्हणून अशा प्रकारे स्त्री ही अनेक प्रकारच्या भूमिका करत असते, निभावत असते. म्हणून स्त्री ही महत्त्वपूर्ण आहे. स्त्री ही आ आ स्त्री ही अगाध महत्त्वपूर्ण आहे. स्त्री एक चिंगारी आहे. स्त्री जशी नाजूक, सुंदर, कोमल आहे तशी एक ती चिंगारीसुद्धा आहे. कारण स्त्री ही संकटाचा सामनाही करू शकते, कठीण परिस्थितीचा सामनाही करू शकते. स्त्रीमध्ये पुरुषांपेक्षा जास्त सहनशीलता असते. पुर स्त्री ही अपार वेदना सहन करते. स्त्री ही लेकरांना नऊ महिने पोटात ठेवत असते. इतक्या अपार वेदना ती सहन करते आणि त्या मुलाला चांगल्या प्रेमाने याने वाढत असते. म्हणून स्त्रीशिवाय पुरुषाला शान नाही. स्त्री नसेल तर पुरुषाचा जन्म कसा होईल? म्हणून स्त्री आहे तरच पुरुष आहे. म्हणून पुरुषाने स्वतःला शहाणं आणि स्त्रीला कमी लेखू नये, स्त्रीचा अपमान करू नये. तसेच पुरुषासुद्धा शिवाय सुद्धा स्त्री नाही, कारण पुरुषाच स्त्रीचं महत्त्व हे पुरुषावर सुद्धा अवलंबून आहे. स्त्रीसुद्धा पुरुषाविना राहू शकत नाही आणि म्हणून स्त्रीची शान मान ही सर्व पुरुषावरच असते, पुरुषावरच असते. कारण पुरुषाशिवाय सुद्धा स्त्री राहू शकत नाही, तिचं महत्त्व वाढत नाही. पुरुष असेल तर स्त्रीचं महत्त्व वाढतं, स्त्रीची शान वाढते, स्त्रीची शान वाढते, मान वाढतो आणि समाजात चांगला दर्जा मिळतो. म्हणून स्त्रीचं अस्तित्वसुद्धा पुरुषावर अवलंबून असते, कारण पुरुषसुद्धा फार महत्त्वाचा असतो. म्हणून स्त्रीशिवाय पुरुषाचं महत्त्व नाही आणि पुरुषाशिवाय स्त्रीचं महत्त्व नाही. म्हणून दोघेही समान मानले पाहिजे, दोघांनाही समान ठेवलं पाहिजे, दोघांनी एकमेकांना समान मानलं पाहिजे. कोणीही श्रेष्ठ नाही, कोणीही कनिष्ठ नाही, कोणीही मोठा नाही, कोणीही छोटा नाही, कोणीही कमी नाही, कोणीही जास्त नाही. म्हणून स्त्री आणि पुरुषांनी दोघांनी समान मानलं पाहिजे, दोघांनाही समान अधिकार दिला पाहिजे, दोघांनाही समान वागवलं पाहिजे, दोघां दोघांनाही समान वागवलं पाहिजे. कारण दोघेही भारताचे नागरिक आहेत आणि दोघांशिवायही देशाची प्रगती होत नाही. म्हणून स्त्री आणि पुरुष या दोघांशिवायही समाजाची, देशाची प्रगती होत नाही, प्रग विकास होत नाही. म्हणून स्त्री आणि पुरुष या दोघांवरही देशाचा, समाजाचा विकास अवलंबून असतो, प्रगती अवलंबून असते. या दोघांशिवायही देशाचा मान वाढत नाही, देशाची शान वाढत नसते. म्हणून जेवढी स्त्री महत्त्वाची आहे तेवढाच पुरुषसुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणून पुरुषाची शान सर्व मान स्त्री असते, तर स्त्रीची सर्व शान मान ही हा पुरुष असतो. स्त्री पुरुषाशिवाय राहू शकत नाही, कारण स्त्रीचं सर्व अस्तित्व हे पुरुषावर अवलंबून असतं आणि पुरुषाशिवाय स्त्री राहू शकत नाही. म्हणून पुरुषसुद्धा हा खूप महत्त्वपूर्ण आहे. पुरुषाचं महत्त्वसुद्धा अगाध आहे, अपरंपार आहे. म्हणून पुरुषाशिवाय स्त्री राहू शकत नाही. पुरुषाशिवाय स्त्रीचं समाजात काही महत्त्व नाही, मूल्य नाही. म्हणून दोघांचंही एकमेकाशिवाय काही महत्त्व नाही, काही मूल्य नाही. म्हणून दोघेही समान मानले पाहिजे, दोघांनीही एकमेकांना समान मानलं पाहिजे, दोघांनी एकमेकांना तेवढं महत्त्व दिलं पाहिजे, दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, दोघांनी एकमेकावर प्रेम केलं पाहिजे आणि दोघांनी एकमेकांना सारखंच मानलं पाहिजे, समान मानलं पाहिजे.
कोणीही श्रेष्ठ नाही, कोणी मोठा नाही आणि दोघांनी एकमेकाचा अपमान करू नये, दोघांनी एकमेकाचा अनादर करू नये, दोघांनी भांडण करू नये, झगडा करू नये. तर दोघांनीही प्रेमाने चांगले माणुसकी ठेवून वा राहावे, वागावे. कारण दोघांवरच देशाची प्रगती अवलंबून आहे, समाजाची प्रगती अवलंबून आहे. म्हणून दोघांनीही दोघांनीही चांगलं वागावं, चांगलं राहावं आणि समाजाची, देशाची प्रगती करावी, समाजाचा, देशाचा उत्कर्ष करावा. कारण पुरुषाची प्रगती स्त्रीवर अवलंबून आहे आणि पुरुष स्त्रीची प्रगती पुरुषावर अवलंबून आहे. दोघंही एकमेकाशिवाय राहू शकत नाही. म्हणून दोघेही जर असतील तर तरच त्या दोघांनाही महत्त्व आहे, मूल्य आहे. म्हणून संसाराची गाडी चालण्यासाठी दोघांची गरज असते. एक चाक असून काही उपयोग नाही. एक चाक असेल ती गाडी चालतच नाही. म्हणून दोन दोन्ही चाकं जेव्हा असतील तेव्हाच ती गाडी चालते. म्हणून संसाराची गाडी नीट आणि व्यवस्थित चालण्यासाठी चालण्यासाठी त्याला दोन्ही चाकाची आवश्यकता असते. म्हणून तशी म्हणून म्हणून स्त्री आणि पुरुष हे संसाराच्या गाडीचे चाकं आहेत. म्हणून यांनी ही गाडी चांगल्या रीतीने, सुंदरतेने, प्रेमाने चालवावी आणि आपला संसार सुखाचा करावा. कारण दोघेही एकमेकाशिवाय राहू शकत नाही. दोघाशी दोघाशिवाय देशाची प्रगती होत नाही, समाजाची प्रगती होत नाही, कोणाचीही प्रगती होत नाही. म्हणून दोघेही तेवढेच महत्त्वाचे आहेत, दोघेही तेवढेच समान आहेत, दोघेही तेवढेच मूल्यवान आहेत. म्हणून दोघाशिवाय कोणाची प्रगती होत नाही. म्हणून जेवढा पुरुष श्रेष्ठ आहे तेवढी स्त्री स्त्री श्रेष्ठ आहे. जेवढं पुरुषाचं महत्त्व आहे तेवढं स्त्रीचं महत्त्व आहे. म्हणून दोघांनी एकमेकांना समान मानावे, दोघांनी एकमेकावर प्रेम करावे, दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवावा, दोघांनी भांडण झगडा करू नये, दोघांनी सम एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आपलं आपले दुःख, आपलं सुख, आप कोणतंही संकट असो, काहीही असो, दोघांनी एकमेकांना समजून घेऊन ते सोडवलं पाहिजे. चौकटीच्या बाहेर ते जाऊ नये. म्हणून संसार हा प्रेमाने, आनंदाने, चांगुलपणाने केला पाहिजे. जी संकट येतात, जी अडचणी येतात, ज्या समस्या येतात ते दोघांनी सोडवला पाहिजे. चौकटीच्या बाहेर आपलं भांडण जायला नाही पाहिजे. आणि दोघांनी एकमेकांना दोघांनी एकमेकांना समजून घेतलं, चांगलं वागलं, चांगलं राहिलं, चांगलं बोललं, चांगल्या रीतीने संसार केला, प्रेमाने संसार केला, विश्व एकमेकावर विश्वास ठेवला, एकमेकाच्या अडचणी कटकटी समजून घेतल्या तर देशाची प्रगती होते, समाजाची प्रगती होते आणि लेकरांची प्रगती होते, सर्वांची प्रगती होते आणि संसार आनंदानं फुलतो. म्हणून दोघाही स्त्री पुरुषांनी एकमेकावर विश्वास ठेवून आनंदानं राहिलं पाहिजे. म्हणून स्त्रीला स्त्री अबला आहे म्हणून स्त्रीला कमी समजू नका, स्त्रीचं महत्त्व कमी करू नका, स्त्रीचा अ अनादर करू नका, स्त्रीचा अपमान करू नका, स्त्रीची अवहेलना करू नका. कारण स्त्रीशिवाय देशाची, समाजाची प्रगती होत नाही. म्हणून म्हणून स्त्रीची अवहेलना करू नका. म्हणून स्वतःला शहाणं आणि स्त्रीला कमी लेखू नका. म्हणून दोघां दोघेही समान हे चाके आहेत, दोघेही समान संसाराची चाके आहेत, म्हणून दोघेही समान आहेत. आणि स्त्री ही खूप महत्त्वपूर्ण आहे. स्त्रीचंही महत्त्व अगाध आहे. स्त्री ही पराक्रमी आहे, स्त्री श्रेष्ठ आहे, तिचंही महत्त्व अपार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.